नमस्कार. गेल्या 20-21 वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये अनेकदा वेगवेगळ्या कारणांसाठी पेशंटना खाण्यातले तेल कमी करण्याचा सल्ला मी दिला आहे. तेव्हा बहुतांश सगळे पेशंट मला सांगतात, अहो मॅडम, आमच्या खाण्यात फार तेल नाही बरं का, आम्ही कमीच खातो. तेव्हा मी त्यांना विचारते, कमी म्हणजे किती? आठवड्याला, महिन्याला तुम्ही किती तेल वापरता? घरात किती माणसं आहेत? म्हणजे तुमची तेलाची सरासरी तुम्हाला माहिती आहे का? या प्रश्नावर अनेक जण गडबडतात, कारण याचा हिशोब किंवा विचारच कधी केलेला नसतो. तर मंडळी, या प्रश्नाचा तुम्ही पण विचार करा, हिशोब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला योग्य तेलाचे प्रमाण लक्षात येईल. स्वयंपाकासाठी नेमके कुठले तेल वापरावे आणि महत्त्वाचे म्हणजे किती वापरावे, हे प्रश्न आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. Arham Ayurvedच्या यूट्यूब व्हिडिओना आपण सर्वजण खूप छान प्रतिसाद देत आहात. त्यात काही जणांनी खाद्यतेलाविषयी असे प्रश्न विचारलेले आहेत. हा महत्त्वाचा टॉपिक असल्यामुळे आजच्या या व्हिडिओतून स्वयंपाकासाठी कुठले आणि किती तेल वापरावे हे पाहूया. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आयुर्वेदानुसार वेगवेगळ्या कामांसाठी तेल उपयुक्त आहे, जसे अभ्यंग, बस्ती, स्वयंपाक, नस्य म्हणजे नाकात औषधी तेल टाकणे, कर्णपूरण म्हणजे कानात औषधी तेल टाकणे, शिरोभ्यंग म्हणजे केसांच्या मुळाशी तेल लावणे इत्यादी इत्यादी. आयुर्वेदानुसार वातदोषासाठी सर्वश्रेष्ठ द्रव्य म्हणजे तेल. तीळ इत्यादी स्निग्ध पदार्थांपासून जे निघते त्याला तेल असे म्हणतात. वनस्पतीच्या वेगवेगळ्या भागांपासून तेल बनवले जाते, जसे फळे किंवा बिया किंवा गर इत्यादी. भारतीय आहारशास्त्रात तेलबियांचा वापर जास्त केला जातो, जसे तीळ, सूर्यफूल, करडई, एरंड, मोहरी, जवस यांच्या बियांचा वापर तेलांसाठी केला जातो. काही परदेशी तेले म्हणजे ऑलिव्ह ऑइल हे फळापासून बनते, राईस ब्रान ऑइल हे धान्याच्या टरफलापासून बनते, नारळाचे तेल नारळाच्या आतल्या गरापासून बनते. सध्या आपल्याला बाजारात मिळणारे रिफाईंड तेल हे बऱ्याच प्रक्रियेनंतर बनते, म्हणजे उष्णता देऊन, काही केमिकल्स ॲड करून, प्रेस करून तेलबियांमधले मॅक्झिमम तेल एक्स्ट्रॅक्ट केले जाते. या तेलाला त्याच्या मूळ तेलबियांचा वास, रंग आणि चव असते. मग हे सर्व कमी करण्यासाठी तेल रिफाईन केले जाते, म्हणजेच अतिशय उच्च तापमानाला तापवले जाते आणि गाळून घेतले जाते. या तेलाचे शेल्फ लाईफ वाढावे म्हणजे ते दीर्घकाळ टिकावे म्हणून यामध्ये काही केमिकल्स पुन्हा ॲड केले जातात. या सगळ्या प्रक्रियेत तेलातील काही आवश्यक आणि आरोग्यदायी घटकही निघून जातात. काही व्हिटॅमिन्स किंवा अँटीऑक्सिडंट्स अतिशय उच्च तापमानामुळे नष्टही होतात.
तेलाचा दुसरा प्रकार आपल्याला जो माहिती आहे तो म्हणजे लाकडी घाण्याचे तेल किंवा कोल्ड प्रेस ऑइल. यामध्ये तेल बियांपासून दाब देऊन कमी तापमानात तेल काढले जाते आणि यात कुठलेही केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्स किंवा कुठल्या प्रक्रिया, उच्च तापमान हे नसल्यामुळे या तेलाला एक उग्र वास, रंग आणि चव असते. ज्या तेलबियांपासून हे तेल काढले जाते त्याचेच गुणधर्म याही तेलात येतात. उदाहरणार्थ तीळ, मोहरी, शेंगदाणे हे उष्ण आहेत, तर त्यांच्यापासून काढलेले तेलही उष्णच असते. आता या दोन्ही प्रकारांपैकी नेमके कुठले तेल वापरावे, तर दोन्हींची प्रक्रिया आपण समजावून घेतली आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलेच असेल की घाण्याच्या तेलात आवश्यक न्यूट्रिएंट्स टिकून राहतात म्हणून ते वापरावे. मात्र उच्च तापमानाला म्हणजे तळण्यासाठी घाण्याचे तेल वापरले तर त्यातील अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स हे सर्व नष्ट होतील, म्हणून हे तेल कमी प्रमाणात व कमी तापमानाला वापरावे. अनेक पेशंट मला विचारतात की नेमके कुठले तेल वापरावे, म्हणजे सोयाबीन, करडई, सूर्यफूल, शेंगदाणा यापैकी कोणते? तर प्रत्येक तेलाचे गुणधर्म वेगवेगळे असल्यामुळे तेल आलटून पालटून वापरावे. त्यासाठी आपली प्रकृती, ऋतुमान, आपला प्रदेश आणि जीवनशैली यांचा विचार अवश्य करावा. उदाहरणार्थ कोकणात किंवा केरळात नारळाचे तेल सात्म्य आहे, म्हणजे त्याची पिढ्यानपिढ्या सवय झालेली आहे. मध्य भारतात तीळ, शेंगदाणा, सूर्यफूल ही तेले प्रचलित आहेत आणि उत्तर भारतात सरसो तेल लोकप्रिय आहे. सध्या परदेशी olive oil, rice bran oil यांचा बराच प्रचार प्रसार होतोय, पण जिथे जे उगते तिथे तेच पचते हे नक्की लक्षात ठेवावे. आपल्या परिसरातील आणि आपल्या आहार परंपरेतील तेल पचायला सोपे जाते, त्यामुळे कुठल्याही जाहिरातबाजीला बळी पडू नये. तेल बदलून वापरायचे असेल तरी तेही आपल्या ऋतुमानानुसार आणि प्रदेशानुसार योग्य तेच वापरावे. महाराष्ट्रामध्ये आपण आलटून पालटून शेंगदाणा, जवस, करडई, सूर्यफूल, तीळ ही तेले वापरू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे महिन्याला किती तेल वापरावे? माझ्या आतापर्यंतच्या अनुभवानुसार मी असं पाहते की 5 लिटर, 15 लिटरचे डबे आणले जातात. साधारण 4 जणांचे कुटुंब असेल तर महिन्याला 5 लिटरचा कॅन लागतो, हे अगदी सर्वसाधारण आहे. पण हे प्रमाण खूप जास्त आहे बरं का. दर माणशी दर महिना अर्धा लिटर हे योग्य प्रमाण आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी एका दिवसाला साधारण 15 ते 20 ml तेल पुरेसे आहे. त्यातही घरातली एखादी व्यक्ती कंपनीत कामाच्या ठिकाणी जेवत असेल तर तेलाचे प्रमाण आणखी कमी करावे. बरेच पेशंट मला म्हणतात, अहो पण तेलाशिवाय चवच येत नाही ना. पण हा गैरसमजच आहे बरं का, कारण तेल हे एक माध्यम आहे. खूप जास्त प्रमाणात तेल किंवा तर्री असली तर मूळ भाज्यांची किंवा पदार्थाची चव आणि पोषण दोन्ही निघून जाते. म्हणूनच तुम्ही जर 5 लिटरचा किंवा 15 लिटरचा डबा आणत असाल तर त्याऐवजी 1 लिटरच्या पिशव्या आणू शकता. त्यामुळे तेलाचे प्रमाण नियंत्रणात राहते. शिवाय यामुळे तेल जुने होत नाही आणि हवेबरोबर त्याची रासायनिक प्रक्रिया होत नाही.
आता तेलाचे हे प्रमाण कमी करायचे कसे, त्यासाठी काही टिप्स सांगते. पहिले, तळलेले पदार्थ कमी करणे. दिवाळी किंवा हिवाळ्याच्या दिवसातच फक्त तळलेले पदार्थ आणि तेही थोड्या प्रमाणात खाणे एवढे योग्य आहे. दुसरी, भाजी किंवा फोडणीच्या इतर पदार्थांमध्ये तेल मोजून टाकणे, म्हणजे जितकी माणसे आहेत त्यानुसार आपण तेलाचा हिशोब करून तेल वापरण्याचा प्रयत्न करणे. तिसरी टीप, चपातीऐवजी फुलका किंवा भाकरीचा समावेश करणे. आणि चौथी टीप, ज्या पदार्थांमध्ये तेल टाळणे शक्य आहे तिथे ते टाळणे, म्हणजे कोशिंबिरीला फोडणीची किंवा तेलाची गरज नाही. तर अशा टिप्स वापरून आपले आहारातले तेलाचे प्रमाण आपण नियंत्रित करू शकतो. आशा आहे की तेलाची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, तुमच्या मनातल्या काही शंकांचे समाधान झाले असेल. तर मग या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे आणखी काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.